नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 26 नोव्हेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताने आपला पहिला परदेशी संरक्षण उत्पादन कारखाना कोठे सुरू केलेला आहे किंवा कोणत्या देशाच्या अंतर्गत सुरू केला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, मोरोक्को नावाचा देश आहे. कोणता? मोरोक्को नावाचा देश आहे. त्या देशाच्या अंतर्गत भारताने आपला पहिला परदेशी संरक्षण उत्पादन कारखाना सुरू केला आहे. क्लिअर? प्रश्न महत्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. जसं की तुम्हाला या ठिकाणी ह्या सकाळच्या 6 वाजताचा जो काही आपला व्हिडिओ असतो, हा व्हिडिओची जशी तुम्हाला या ठिकाणी सवय लागली आहे, अशाच प्रकारे आपण संध्याकाळी 7:30 वाजता सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे. बऱ्याच जणांची मागणी होती. माझं या ठिकाणी तुम्हाला हक्कानं सांगणं आहे, जसं तुम्ही सकाळचे व्हिडिओ पाहता तशाच प्रकारे संध्याकाळी थोडासा या ठिकाणी तुमच्या कामातून किंवा बाकीच्या जॉबमधून, नोकरीमधून, घराच्या कामातून थोडासा वेळ बाजूला काढा आणि संध्याकाळची ही जी काही 7:30ची सिरीज आहे ती सुद्धा वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, 2025-26 मध्ये ही जी काही सिरीज आहे या सिरीजचा तुम्हाला खूप जास्त या ठिकाणी फायदा होणार आहे. डायरेक्ट एक्झाममध्ये प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवरती प्लेलिस्ट बनवली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सर्च करू शकता किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करायचं आणि व्यवस्थितपणे एकामागे एक सगळे टॉपिक वहीमध्ये लिहून घ्यायचे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, खालीलपैकी कोणता ब्रँड अलीकडेच भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड म्हणून प्रथम क्रमांकावरती आलेला आहे? मोस्ट व्हॅल्युएबल ब्रँड, बरोबर, इन इंडियाज, बरोबर. तर पर्याय क्रमांक डी HDFC bank हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, 1 नंबरला आहे HDFC bank, 2 नंबरला आहे TCS, 3 नंबरला आहे एअरटेल, 4 नंबरला आहे इन्फोसिस आणि 5 नंबरला आहे ICICI bank, बरोबर. सुरुवातीच्या 5 तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत किंवा 10व्या नंबरवरती आहे LIC, ही देखील गोष्ट तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, तर 1 नंबरला कोण आहे? HDFC bank. हा मात्र प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. Top 10 most valuable Indian brands of 2025 मध्ये 1 नंबरला HDFC bank आहे, 5 नंबरला ICICI bank आहे आणि 10 नंबरला LIC आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्टार मार्क करून ठेवा.
खालीलपैकी कोण भारताची 26व्या क्रमांकाची महिला ग्रँडमास्टर बनलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सरयू वेलपुला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सरयू वेलपुला असं त्यांचं नाव आहे. भारताच्या 26व्या महिला ग्रँडमास्टरपदी त्यांचं या ठिकाणी निवड झालेली आहे किंवा ते त्यांचं विजेतेपद त्यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. सरयू वेलपुला असं त्यांचं नाव आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही झालेल्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भारताचा 91 क्रमांकाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरला आहे Rahul VS. Level fight league LFL जिंकणारा पहिला भारतीय फायटर ठरला आहे संग्राम सिंग. भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती ठरली आहे अर्शी गुप्ता. 2025 मध्ये ATP final जिंकलेला आहे जनिक सिन्नरने. 2025 F1 हंगामासाठी ऑस्ट्रेलियाचा प्रतिष्ठित डॉन पुरस्कार जिंकला आहे ऑस्कर पियारास्ट्रीने. पहिल्या अंध महिला T20 विश्वचषक 2025चं विजेतेपद भारताने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन सुपर 500 मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद लक्ष्य सेन यांनी जिंकलं. तर भारताची 26वी महिला ग्रँडमास्टर ठरली आहे सरयू वेलपुला असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दरवर्षी भारताचा संविधान दिवस दरवर्षी कोणत्या रोजी साजरा केला जात असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दरवर्षी आजच्या दिवशी म्हणजेच 26 नोव्हेंबरला आपण आपल्या प्यारा भारताचा संविधान दिवस म्हणून साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या, कारण याच दिवशी भारतीय संविधान सभेने संविधानाचा स्वीकार केला होता. हे संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झालं आणि त्या दिवसापासून भारताला प्रजासत्ताक राज्य म्हणून ओळख मिळालेली आहे. हा दिवस भारतीय संविधानाच्या मूल्यांना आणि तत्वांना प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जात असतो. तर दरवर्षी आपण 26 नोव्हेंबरला या ठिकाणी भारतीय संविधान दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2026 मध्ये होणाऱ्या COP31 हवामान शिखर परिषदेचं आयोजन कोणता देश करणार आहे? लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए तुर्कीये नावाचा देश आहे. लक्षात घ्या, अजून एक गोष्ट, अगोदर ह्या देशाचं नाव फक्त तुर्की होतं. काय होतं? तुर्की होतं. आता या ठिकाणी बदलून काय करण्यात आलं? तुर्की ए असं करण्यात आलं आहे. ठीक आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर COP31 हे जे काही हवामान शिखर परिषद आहे ती 2026 मध्ये होणार आहे आणि कोणत्या देशाच्या अंतर्गत? तुर्की देशाच्या अंतर्गत. प्रश्न आहे महत्वाच्या शिखर परिषदेबद्दल. तर लगेच लेटेस्ट जे काही समिट्स होत असतात त्याच्यावरती आपण एकदा या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 2027 मध्ये SCO ची शिखर परिषद पाकिस्तानमध्ये, AI impact summit 2026 भारतामध्ये, विज्ञान शिखर परिषद 2025 न्यूयॉर्क शहर अमेरिकामध्ये, भारतामध्ये 12वी शाश्वत पर्वतीय विकास शिखर परिषद देहराडूनमध्ये, 11वी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबईमध्ये, COP 30 हवामान शिखर परिषद बेलेम ब्राझील या ठिकाणी, पहिले आदिवासी क्रीडा संमेलन लद्दाखमध्ये, पहिले जागतिक मोठ्या मांजरींची परिषद भारतामध्ये, G20 शिखर परिषद दक्षिण आफ्रिकेमध्ये, तर COP 31 हवामान शिखर परिषद 2026 तुर्की या देशाच्या अंतर्गत आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी नॅशनल मिल्क डे राष्ट्रीय दूध दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हाही दिवस या ठिकाणी आजच्याच दिवशी 26 नोव्हेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय दूध दिवस नॅशनल मिल्क डे म्हणून आपण साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस भारतातील श्वेत क्रांतीचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीनिमित्त साजरा होतो. दुसरा पॉईंट, या दिवसाचा उद्देश दुधाचे महत्त्व आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रातील शेतकऱ्यांचे योगदान अधोरेखित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. तर 2025 ची थीम आहे let's celebrate the power of dairy, अशा प्रकारची थीम आहे for the year of 2025 for national milk day. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. इंडिया पोस्टने भारतातील पहिले जनरल झेड थीम असलेले पोस्ट ऑफिस कोणत्या ठिकाणी उघडलेले आहे? झेड थीम म्हणजेच जेनजी थीम असलेले या ठिकाणी पोस्ट ऑफिस कोणत्या ठिकाणी उघडलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी IIT Delhi हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल बोलण्यात आलं तर बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प ब्राझीलमध्ये.
हिमबिबट्यांच्या लोकसंख्येचा संपूर्ण अंदाज घेणारं पहिलं राज्य हिमाचल प्रदेश. पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये? तर कुनो राष्ट्रीय उद्यान. कमेंट करून सांगा कुनो राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये येतं, बरोबर? एवढंच या ठिकाणी मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे प्राणी संग्रहालय बन्नेरघट्टा बायोलॉजिकल पार्क. पहिले electric truck battery swapping station सोनीपतमध्ये. मासिक पाळीसाठी पगारी रजा देणारे पहिलं राज्य कर्नाटक. पहिले ड्रोन सिटी कोणत्या राज्यामध्ये विकसित होणार? तर आंध्र प्रदेश. 100% सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेले भारतातील पहिलं राज्य गोवा. तर पहिलं जनरल किंवा जेनजी थीम असलेलं पोस्ट ऑफिस या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे IIT Delhi या ठिकाणी. पुढचा प्रश्न, 2025चा कवितेसाठीचा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे? कोणता कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पर्याय क्रमांक बी लक्षात घ्या, थोडंसं या ठिकाणी ट्रिक सांगतो. राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार आहे, पी म्हणजे पुस्तक, पी म्हणजे पुरस्कार, तशाच प्रकारे पी म्हणजे पॅट्रिशिया स्मिथ असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता, बरोबर? पी पुस्तक, पी पुरस्कार, पी पॅट्रिशिया स्मिथ असं या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. आणि त्यांचं बुकचं नाव काय आहे? The Intentions of Thunder New and Selected Poems असं या ठिकाणी त्यांच्या बुकचं नाव आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, केंद्र सरकारने भारतातील 250हून अधिक प्रमुख आणि लहान बंदरांसाठी कोणत्या नवीन सुरक्षा नियामकाला या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए CISF ला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, CISF फुल फॉर्म काय? सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, बरोबर? तर याला या ठिकाणी नवीन सुरक्षा नियामक म्हणून नियुक्त केलं आहे. कशासाठी? तर भारतातील 250 पेक्षा अधिक प्रमुख आणि लहान बंदरांसाठी. CISF फुल फॉर्म मी आत्ता सांगितलं, सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. महासंचालक आहेत प्रवीर रंजन. स्थापना झाली 10 मार्च 1969ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि बोधवाक्य आहे संरक्षण आणि सुरक्षा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, अलीकडेच GI tag मिळालेला दाओ हे नेमकं काय आहे? तर हे आहे पर्याय क्रमांक डी, पारंपरिक हाताने बनवलेला ब्लेड, बरोबर? तर याचं नाव काय आहे? तर या ठिकाणी दाओ आहे आणि याला या ठिकाणी नुकतंच GI certification मिळालेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, कोणता देश जगातील पहिला तरंगता कृत्रिम बेट या ठिकाणी बांधणार आहे? तर पर्याय क्रमांक सी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन हा देश या ठिकाणी जगातील पहिला वर्ल्ड्स फर्स्ट या ठिकाणी फ्लोटिंग कृत्रिम बेट, बरोबर का नाही? ठीक आहे. प्रश्नामध्ये आपण तरंगत्या गोष्टीबद्दल बोललेलो आहोत, तर अशाच प्रकारे बाकीचे जे काही तरंगत्या तरंगत्या गोष्टी असतात, घटना असतात, ठिकाणं असतात, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. भारतातील पहिलं तरंगते पोस्ट ऑफिस दाल सरोवर श्रीनगर या ठिकाणी, पहिले तरंगते रेस्टॉरंट मुंबईमध्ये, पहिला तरंगणारा अणुऊर्जा प्रकल्प रशियामध्ये, पहिले फ्लोटिंग डेअरी फार्म नेदरलँडमध्ये, ऑडिट महासंचालकाची भूमिका निर्माण करणारं पहिलं राज्य तमिळनाडू, पहिली अनुनासिक कोविड लस कोणत्या कंपनीद्वारे विकसित करण्यात आली? तर भारत बायोटेकद्वारे.
पहिले तरंगते स्टोअर अमेझॉन इंडियाचे दाल सरोवरवरती आणि पहिला तरंगता कृत्रिम बेट कोणता देश बांधणार आहे? तर चीन देश. पुढचा प्रश्न, कोलंबो सुरक्षा परिषदेची 7वी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीची बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. शेवटचा प्रश्न, the state of the world's children SOWC 2025 हा जो काही अहवाल आहे तो कोणाच्या द्वारे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए युनिसेफच्या द्वारे प्रसिद्ध करण्यात आला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, G20 शिखर परिषद 2025 चे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलेलं होतं? भारत, दक्षिण आफ्रिका, ब्राझील की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?